नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. मराठवाडा जनविकास संघाच्या वतीने तळेगाव दाभाडे येथील नवीन समर्थ विद्यालयात वृक्षदान व वृक्षारोपण संपन्न. श्री विठ्ठल रखुमाई तुकाराम महाराज भंडारा डोंगर ट्रस्ट अखंड हरिनाम सप्ताह व जगद्गुरू तुकाराम महाराज जयंतीचे औचित्य साधून मराठवाडा जनविकास संघ या स्वयंसेवी संस्थेच्या वतीने तळेगाव दाभाडे येथील नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळाच्या नवीन समर्थ विद्यालयात वृक्षदान व वृक्षारोपण करण्यात आले. तसेच भंडारा डोंगरावरील झाडांना टँकरद्वारे पाणी घालून जीवनदान दिले. मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष वृक्षमित्र अरुण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा समितीचे अध्यक्ष महेश शहा, गोपाळे गुरुजी, प्राचार्य वासंती काळोखे, पर्यवेक्षक शरद जांभळे, मराठवाडा जनविकास संघाचे पदाधिकारी किशोर आटरगेकर, मालोजी भालके, बळीराम माळी आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. उपस्थितांच्या हस्ते शाळेच्या परिसरात आवळा, जांभूळ, सीताफळ, चिकू, वड, पिंपळ, आंबा अशा विविध प्रकारच्या वृक्षरोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी बळीराम माळी यांनी वृक्ष आणि वेली निसर्गाचे सर्वोत्तम वरदान आहे. धरणी मातेने मुक्त हस्ते बहाल केलेला मौल्यवान खजिना म्हणजे वृक्ष आणि वेली जतन केले पाहिजे. प्रदूषण, अवर्षण, जमिनीची धूप या संकटांना आपणच आमंत्रण देत आहोत. वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन काळाची गरज आहे. प्रत्येकाने किमान एक तरी झाड लावून जपले पाहिजे, असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.